दत्तवाडात मगरीच्या हल्ल्यात इसम ठार. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या दत्तवाड शाखेचे सेवानिवृत्त कर्मचारी लक्ष्मण कल्लाप्पा कलगी, राहणार दत्तवाड, वय वर्ष 59, हे सकाळी आंघोळीला गेले असता त्यांच्यावर सोमवार दिनांक 1 डिसेंबर 2025 रोजी सकाळी दत्तवाड सदलगा पुलाजवळील दूधगंगा नदीतील जॅकवेलजवळ मगरीने केलेल्या हल्ल्यात ते मृत्युमुखी पडले. सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीने मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात आला. अत्यंत मनमिळावू बोलके व्यक्तिमत्व हरपल्याने दत्तवाड परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. ते सेवानिवृत्तीनंतरही रोजंदारीवर जिल्हा बँकेत सेवा बजावित होते. दत्त साखर कारखान्याचे कर्मचारी चंद्रशेखर कलगी यांचे ते चुलते होते. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी, सून, नातवंडे असा परिवार आहे. वारंवार होणाऱ्या मगरींच्या हल्ल्यातून दत्तवाड परिसरातील शेतकरी, नागरिकांची व प्राण्यांची सुटका कधी होणार, असा संतप्त सवाल नागरिकांच्यातून विचारला जात आहे. आतापर्यंत मगरीने केलेल्या हल्ल्यात सदलगा येथील शेतक्यास प्राण गमवावा लागला होता. तसेच काही व्यक्तींच्यावर केलेल्या हल्ल्यात दैवबलवत्तर म्हणून जीव वाचला, तर घोडा, मेंढी ठार झाले होते. वेळोवेळी मगरींचा बंदोबस्त करण्याच्या मागणीला वाटाण्याच्या अक्षता लावल्याने तीव्र प्रतिक्रिया उमटत आहे.